रामकृष्ण हरी. जय शिवशंभू, जय गुरुदेव दत्त, जय बजरंगबली. नम पार्वती पते, हर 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 महादेव. आज भारत मायभूमीमध्ये, विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये आळंदी ते पंढरपूर पायीवारी दिंडी निघते. ह्या पायीवारी दिंडी निघते, ह्या वारीमध्ये कुठेही तुम्हाला स्त्रियांच्या अत्याचार झालेले पाहायला मिळत नाही. हे कशाची कृपा आहे? तर ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि पांडुरंगाची कृपा आहे, लक्षात घ्या. आणि वारकरी संप्रदायाने घालून दिलेला पाईक आहे, लक्षात घ्या. परंतु इतर ठिकाणी आम्हाला वेळोवेळी आता अलीकडं जास्तीत जास्त स्त्रियांच्यावर किंवा मुलींच्यावर अत्याचार झालेले न्यूजवर पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. तर हे थांबवण्यासाठी सरकारने कोणते पाऊल उचलले पाहिजे? पहिली गोष्ट, गुन्हेगाराचा गुन्हा सिद्ध झाल्याच्या नंतरनं त्याला जेलमध्ये टाकल्यावर त्याच्याकडून काय करून घ्यायचं? जेलमध्ये तुम्ही अशी कामं ठेवलेली आहेत की त्यांच्याकडून कामं करून घ्यायची, अशी कठोरात कठोर कामं करून घ्यायची, म्हणजे त्यांना सोडायचंच नाही. अख्खी जिंदगी जेलमध्ये सडला पाहिजे. त्यांच्याकडून कामं करून घ्यायची, नाही कामं केली तर पोलिसाकडून रट्ट. आणि दुसरी गोष्ट, जेलमध्ये त्याला त्याच्याकडून कामं करून घ्यायची, त्याला पगार किती असतो? येरवडा जेलमध्ये शेती वगैरे करून घेतात, त्यांना पगार किती देतात? अगदी थोडा असतो. दिवसाला काय ठरलेली असेल हाजरी. तर अशा माणसांना चांगलं मरेपर्यंत जेलमध्ये त्यांची वयाची मुदत चांगली 80-90 वर्षापर्यंत चांगलं जेलमध्ये रिटलून काम करून घ्या. आणि कशी शिक्षा दिली ना, ही जरा व्हिडिओवर टाका. चार भिंतीच्या आत सोडायचं नाही. अशी जर गुन्हेगाराला शिक्षा दिली ना, असं गुन्हा प्रमाण वाढणार नाही आणि त्याच्यातून देशाची प्रगती बी होईल, लक्षात घ्या. यांना फुकाट जेलमध्ये खायला घालायचं नाही, त्यांच्याकडून कामं करून घ्यायची.
कारण आहे ना, आयतं खाऊन सुस्तावलेत बिनी, म्हणून आहे ना ह्यांना आयतं खाऊन सुस्तावलेत ना, म्हणून ह्यांनाच्या जेलमध्ये ह्यांच्याकडून कोणतं बी काम करून घ्या, शिलाई काम करून घ्या, कोणतंही त्यांचे त्याच्याकून त्यांना त्याची मजुरी किती द्यायची ही तुम्ही ठरवा. पण ह्यांना कठोरात कठोर जर शिक्षा झाली ना आणि ती जर मोबाईलवर तुम्ही दाखवली ना, तर गुन्हेगारीचं प्रमाण कमी होईल असं मला वाटतं आहे. जय जय रामकृष्ण हरी.